तर मंडळी, आम्ही आलो आहे राजापूर येथील वाटूळ गावात, हर्षाच्या मामाच्या गावी, आणि आम्ही चाललो आहे खेकडे पकडायला. जोरदार तयारी चालली आणि हर्षद मला सांगतोय की एक दीड किलोमीटर चालावं लागेल आपल्याला. आणि अ, तयारी बघा, सगळे गमबूट घेऊन आणि उमेशकडे लाईटिंगची व्यवस्था दिलेली आहे, लाईट आणि छत्री, जेणेकरून पाऊस आला तर मोबाईल सांभाळायला.
चाललोय आता खेकडे पकडायला. अं,
कुर्ल्यो मेल्या कुर्ल्यो.
कुर्ल्यो कुर्ल्यो आणि काय त्यांना काय म्हणतो मुट्टे, काय काय म्हणतात बाबा, चिंबोरी ते पकडू जातो.
ते नाही, चिंबोरी.
बघूया, आमचं लाईटमॅन भारी आमका लाईट दाखवता. बघूया किती आमका भेटतात खेकडे ते. खेकड्यांसाठी किती किलोमीटर चालला?
अर्धा किलोमीटर जवळजवळ चाललोय.
ओके, मिळतील ना?
हा मग सारखा सारखा विचारू नको मी तुमच्या.
ठीक आहे.
ॲमेझॉनच्या जंगलातून वाट काढत काढत आम्ही या व्हाळीतून खालती गेलो आणि आम्हाला पुन्हा एकदा खेकडा सापडला.
बाब्याला फायनली लय मोठी कुर्ली भेटलेली आहे.
खेकाड भेटला खेकाड.
ह्या काढ इथं दाखव बघू तरी.
हम्म. हय हय.
अय, जबरदस्त भारी काम,
देखा उसको.
जबरदस्त पकडला आहे इथं खेकडा.
चालू आहे.
आणि ही सगळी मंडळी
हम्म. मंडळी सगळी पकडण्यात बिझी.
पकडण्या
मला फारसा एक्सपिरियन्स नसल्यामुळे मी चुकीच्या पद्धतीने पकडलं आहे
आता आता घे पाय खाली.
आणि
आणि मला बडबडही ऐकायला मिळाली.
इथं स्वतःहून मी अंगठा दिला, येडा नाही रे तुला.
अरे अंगठा प असा कसा पकडलाय, असा कसा पकडलाय?
आणि हा पकडलाय जबरदस्त असा कुर्ली पकडलेली आहे फायनली.
परत लावून ठेव.
आणि ही मेहनत बघताय तुम्ही,
हो, मेहनत तर घाम निघालाय की.
<laughs> काय कुर्ली खायला मजा वाटते, पण या पकडण्यामागची मेहनत ही बघा काय असते.
हो हो.
चला,
म्हणून महाग आहे ती हजार रुपये किलो.
हर्षदने सांगितल्याप्रमाणे मार्केटमध्ये हजार रुपये किलोने विकले जातात आणि आमच्यासाठी हा एक्सपिरियन्स खूप वेगळा होता खेकडे पकडण्याचा.
पोरगीच्या आईकडे जास्त लागलं. मागाशी व्हिडिओ बोलल्याप्रमाणे पाच तरी मिळाले. हम्म
कसला ता जबरदस्त बेल्डा मिळाला,
हम्म. वांग्याचं कामच झाला.
भारीच काम. याक टाकलंस तरी एकदम सरसरीत होतला.
हम्म.
आय हर्षद मेहता ट्रेनिंग नसल्यामुळे, वर्षानुवर्षाची ट्रेनिंग नसल्यामुळे गब <laughs> माग पडलेला आहेत, अजून चालू आहे.
हम्म हम्म. ट्रेनिंग मध्ये थोडेसे मागे पडलेले आहेत, <laughs> तरी पण प्रयत्नांची शिकस्त चालू आहे
आणि प्रयत्न हो गया,
आणि शेवटी यश मिळालेले आहे.
हा
यश भेटला आहे.
हा.
जबरदस्त जबरदस्त, एक नंबर.
एक नंबर. हा बाबा, घाबरत
वा
इकडे लक्ष टाका इकडे.
घाबरत पप्पू पप्पू घाबरत का होतो?
आणि उम्याची सगळी मेहनत.
एका साईडला एवढा मोठा फागडा आहे आणि ह्या साईडला काही दिसतच नाही.
दुसरा आहे काय?
इकडे लक्ष टाका.
हम्म. ए बाब्या.
मी पुन्हा एकदा खेकडा पकडण्याचा प्रयत्न केला आणि हा प्रयत्न सक्सेस झाला. म्हणजे ज्या पद्धतीने पकडलं पाहिजे त्या पद्धतीने मी पकडलं आणि आम्ही सगळ्या कुर्ल्या घेऊन घरा गेलो.
फायनली खेकडे पकडून आम्ही आता घरी आलोय. आणि तुम्ही बघितलात किती मेहनत लागता कुर्ले पकडूक. नुसते खाव कळतत पण त्याच्या मागची मेहनत आज बघितलो आम्ही. आणि ही बघा आमची रात्रभरची मेहनत. एक एक असे कुर्ले भेटलेत ना की काय सांगा तुमका. आणि याचो मेन सूत्रधार ह्यो, ह्यानं आमका चटक लावल्यान आणि ह्यानं आमका सकाळीच सांगितलं नव्हता की रात्री यावा आपण कुर्ले पकडूक जाऊया म्हणून. हर्षद फुल तयारीतच होतो. आणि काका इले बघू की किती सो तीर मारल्यानी या लोकांनी. आणि उमेशने तर मोठाच काम केला नव्हता. एक का डेंग्यावाली बाहुबली.
बाहुबली.
Return to back.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye. Bye.